शेतकरी बंधू नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, मी आज केळवाडी, तालुका संगमनेर परिसरामध्ये असून ज्यांना डाळिंबाच्या पांढऱ्या मुळीपासून झाडाच्या शेवटच्या शेंड्याच्या पानापर्यंत सूक्ष्म माहिती असून ते इतरांना सुद्धा देण्याचं सामाजिक कार्य करतात, असे सन्माननीय रखमाशेठ पाडेकर यांच्या डाळिंबाच्या बागेमध्ये आहे. तर ही जी बाग बघताय, ही पहिलं वर्ष संपलेलं आहे, दुसऱ्या वर्षाला आता पानगळ मारलेली आहे आणि पहिल्या वर्षी त्यांनी 1.5 एकरमध्ये तब्बल 12.5 लाख रुपयाचं उत्पन्न घेतलेलं आहे. तर हे सिंगल खोड तंत्रज्ञान इथे त्यांनी विकसित केलेलं आहे. एक खोड तंत्रज्ञान आहे, आपण बघू शकताय. तर हे एक खोड तंत्रज्ञान नेमकं काय आहे हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. रखमाशेठ नमस्कार.
नमस्कार.
त्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती द्यावी अशी विनंती करतो की ही एक खोड तंत्रज्ञान नेमकं काय, ह्याचे फायदे काय, तोटे काय आणि कसं डेव्हलप केलंय, कारण हे तुम्ही स्वतः डेव्हलप केलेलं हे मॉडेल.
बरोबर आहे साहेब, तुम्ही चांगला प्रश्न मला विचारला.
हा हा
मी NRC मध्ये गेलो, तिथे पाहिलं.
सोलापूरला?
सोलापूरला.
बर बर
की एक खोड तंत्रज्ञान काय असतं, प्रवीण माने एक खोड तंत्रज्ञान ही कल्पना मी तिथे प्रत्यक्षात पाहिलं आणि त्याच्यानंतर मला हे सुचलं. मी तिकडून आल्यानंतर मी हुंडी लावलेली होती, परंतु हे हिला मी 2-4 फुटं ठेवणार होतो. परंतु पारंपरिक मला थोडासा का अनुभव असल्यामुळं 15-20 वर्षाचा डाळिंबाचा, ते हे मी माझ्या डोक्यातच बसलं. ते ते तिकडून आल्यानंतर मी या झाडांची लगेच दुरुस्त केली आणि त्याला 3-3 4-4 फुटे होते तिथे मी काढून टाकले आणि एक खोड तंत्रज्ञान केले आणि मी हे द्राक्षासारखं पॅटर्न राबवलं साहेब. हे स्टॉप अँड गो जसं द्राक्षामध्ये करतात, 7-5 करतात, तशाच पद्धतीने मी खोडापासून 9 ते 10 इंचावरती काडीला टॉप केले आणि ती
शेठ, मला एक तुम्हाला मध्येच विचारतो, पहिली छाटणी तुम्ही किती फुटावर केली आणि कशी केली ते?
मी छाटणीच केलेली नाही साहेब. एक सिंगल स्टंप धरल्यानंतर तो जो मधला सरळ सोट आहे, जी फोटो आहे, ती एक फांदी त्या बांबूला बांधून मी ती टॉपच केलेली नाही. कारण त्याच्या मागचा माझा उद्देश या फांद्या बी हे बाकीचे जे जे साईडनं फुटे आले होते ते मी टॉपिंग करत होतो, त्याच्यामुळं तो मधला स्टॉप मी स्टॉपच केला नाही. म्हणजे जो मधला शूट आहे तो तसाच आणि मी याच्यामध्ये द्राक्षाचं पॅटर्न राबवले, 7-5 केले मी.
जो मेन शूट आहे तो तसंच वाढवलाय आणि ज्या सबके नाही त्याचे टॉपिंग केले तुम्ही.
अशा पद्धतीने केले. द्राक्षामध्ये 7-5 कसे केले करतात तसं मी याच्यामध्ये 10-9-9 केले मी इथे.
हा, हा, हा.
आणि त्याच्यामध्ये 10-9-9 केले, त्याच्या हे बघा, ह्या फांदीला इथे ही फुटे आली आणि इथे ही पंजा काडी तयार झाली. परत 9 इंच पुढे वरती गेलो, 9 इंच परत हे केले, इथे इथं टॉप केले.
जवळून टॉपिंग केले ते दाखवा.
हो, याला पंजा आलाय.
असं.
हे बघा, हे साईडने इथं पंजा आहे आणि खाली सुद्धा.
म्हणजे टॉपिंग केल्यामुळे सबके निघले तुमच्या
सबके माझ्या, हो, माझ्या अंदाजे. आणि ती काडी कशी टॉपिंग केल्यामुळं तिचा शेंड्याकडचा अन्नरस पाठीमागे गेला आणि ही काडी एकदम तयार झाली. आणि मी विशेष सांगायला आवडीने सांगतो साहेब, ही मी 9 महिन्यातच हा माल धरला.
नवव्या महिन्यात पहिला भार धरलाय तुम्ही.
पहिल्या महिन्यात बार धरला.
आणि ही व्हरायटी कोणती आहे तुमची?
ही माझा जैनचं
सुपर भगवा आहे.
सुपर भगवा जैनचं टिश्यू कल्चरची.
आणि त्याच्यातून मला हा रिझल्ट एकदम बेस्ट आलाय. तुम्ही पाहताय आता मी छाटणी कशी केली आणि
छाटणी दाखवा आतनं कसे मध्ये मोकळं केलंय, खड्डा केलेला आहे तुम्ही.
हो. मधून हे मी कसं छाटणी केलेली, जसं द्राक्षाची काडी काडी बनवतो त्याप्रमाणेच मी काडी बनवलेली आणि त्याच्यातून मला एकदम बेनिफिट चांगला मिळाला साहेब.
हा. हम्म हम्म हम्म
आणि ही जी जर तुम्ही चेन पाहिली की ही संपूर्ण काडी मोठी आहे आणि मला 100% मला खात्री आहे की याच्यातून निघणारे जो कगळीचा स्ट्रोक आहे तो एकदम लांबडा निघणार आहे.
हम्म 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 हम्म. बरोबर आहे, बरोबर. हा हा हा. बरोबर, कळीला स्ट्रोक चांगला निघणार, त्यामुळे साईज चांगली होणार आहे तुमची.
हो हो, चांगली ना. आणि आता मी जरी दुसरं वर्ष असलं तर 20 ते 25 ते 22 किलोच्या पुढे जाणार नाही, कारण मागच्याच वेळेला मी 800 ग्रॅमपर्यंत 700 ग्रॅमपर्यंत या फळाची साईज बनवली होती.
हा हा हा. म्हणजे एका फळी साईज 700-800 ग्रॅम पर्यंत तुम्ही साईज केलेली आहे.
800 हो हो.
बर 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 बर. ही छाटणी कोणत्या प्रकारची आहे आता ही नेमकी?
आता ही छाटणी कोणत्या प्रकारची म्हणण्यापेक्षा हे द्राक्षामध्ये जसे शेतकरी मोठे शेतकरी पॅटर्न राबवतात त्याच पद्धतीने मी गेलो आणि मी 1987चा द्राक्ष बागायतदार असल्यामुळं मला याच्यातलं थोडं कळतंय.
हम्म. हा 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 हा. म्हणजे ही सांगोला छाटणी, मालेगाव छाटणी किंवा संगमनेर छाटणी नसून ही तुम्ही तुमच्या पद्धतीनं डेव्हलप केली आहे.
ही मी प्रवीण माने खोड तंत्रज्ञान त्यांचे पाहिल्यानंतर त्यांनी जसं बनवले शेमटू प्रवीण मानेसारखंच मी बनवले.
हा हा हा. प्रवीण माने तंत्रज्ञान तुम्ही या ठिकाणी राबवलेलं आहे असं तुम्ही, आणि अतिशय चांगले रिझल्ट पहिल्या वर्षी तुम्हाला मिळालेत ह्या बागेतून.
हो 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 हो. आणि पहिल्याच वर्षी मला चांगले रिझल्ट मिळालेत. आणि मी साहेब फळावर काम करतो, परत दुसरा मुळीवर काम करतो.
हम्म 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 हम्म.
आणि तुम्ही पहा याला 3 लॅटरल आहेत, या दोन्ही झाडाच्या मध्ये एक इकून एक ड्रिपर आहे, तिकून एक ड्रिपर आहे आणि 3 लॅटरल आहेत.
हो, 3 लॅटरल आहेत. लॅटरल दाखवा. हा
आणि हे या लॅटरलचा डिस्चार्ज आहे 1.6 म्हणजे 1.5 लिटरचा आहे, त्याच्यामुळे 1 फुटावरच आहे.
हा हा हा. बर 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 बर. 1 फूट 1.25 फुटावर पाणी पडतंय तुमचं, पूर्ण बेडवाला होतोय तुमचा.
हो. आणि याच्यात हो आता जुनी पद्धत काय होती, असा मॉइश्चर असायचा, असा हा झाल्या तयार झाल्यानंतर आपण तो फुटतोय का नाही ते पाहायचं.
हा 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 हा. हा दाखवा. हा हा.
पण त्याच्यासाठी एक आधुनिक तंत्रज्ञान म्हणून एक फायलोचं ते मशीन बसवले ते.
बर बर बर. बर बर, ते दाखवू आपण पुढं.
हो, ते फायलोचं मशीन बसवल्यानंतर मला इतका रिझल्ट आला की बघा तो त्या साईडनं बघा तुम्ही ते मशीन दिसते तुम्हाला ते.
हा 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 हा. हो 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 हो. हा, झूम करून दाखवा कॅमेरामध्ये.
हो,
हम्म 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 हम्म
ते मशीन बसवल्यानंतर माझी बाग फुगवणीच्या अवस्थेत होती. एक महिनाभर अगोदर बसवलं, पानदेठ मी तपासली, त्याला जेवढं कमी होतं तेवढं.
हम्म हम्म.
आणि डाळिंबामध्ये पाण्याचा कन्सेप्ट सर्वात महत्त्वाचा आहे साहेब, ते पाणी नियोजन महत्त्वाचं आहे.
पाणी नियोजन खूप महत्वाचं आहे.
हे बघा तुम्ही, हे 17 महिन्याचं झाड आहे, परंतु ते वाटत नाही तसं, त्याचा खोड वगैरे जर पाहिलं तर.
हम्म हम्म हम्म. खोड वगैरे एकदम मजबूत मोठं झालेलं आहे खोड तुमचं.
हो, आणि शेतकऱ्यांना विनंती आहे, हो खोडच महत्त्वाची, शेतकऱ्यांना विनंती आहे तुम्ही ह्या दिशेने जा, काहीच येणार नाही.
खोडच महत्वाचं आहे. हा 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 हा
आणि NRCचं ट्रीटमेंट मी घेतलं आणि तुमच्यासारखी माणसं येऊन नेहमी मला मार्गदर्शन करतात. आता आणि कृषी टेकचं तुमचं संपूर्ण प्रोडक्ट मी नेहमीच वापरतो मी.
हा हा. तर शेतकरी बंधूंनो, डाळिंब शेतीमध्ये सगळ्यात महत्वाचा डाळिंबाचा अभ्यास पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतःच आपल्याला डाळिंबाचा अभ्यास पाहिजे. चांगल्या शेतकऱ्यांच्या डाळिंबाच्या भागात व्हिजिट केल्या पाहिजे. NRC डाळिंब संशोधन केंद्र आहे सोलापूर या ठिकाणी गेलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे, ते प्रयोग स्वतः आपल्या शेतात केलं पाहिजे, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिले पाहिजे.
त्या प्रयोगाचे काय आपल्याला ऑब्झर्वेशन आले, निरीक्षण आले, फायदे तोटे हे सुद्धा आपण शिकलं पाहिजे. तर डाळिंबामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुमचं छाटणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर न्यूट्रिशन बॅलन्स हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या कंपनीचे औषधं खतं वापरले ह्याच्यापेक्षा या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्याच्यामध्ये छाटणी, पाणी आणि न्यूट्रिशन बॅलन्स. बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हां, तर डाळिंबाबाबत शेतकरी बंधूंनो तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास खाली रकमाशेठ पाडेकर यांचा आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कधीही त्यांना संपर्क करू शकता आणि डाळिंबावर आपल्याला जी माहिती हवी असेल, काय प्रश्न असेल तर तुम्ही निश्चितपणे त्यांना विचारू शकता. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांना शेअरसुद्धा करा. धन्यवाद.